इथे जर तुम्ही आता एक दहा दिवस आधी आला असता तर इथे ॲर्बोरिकल्चरची ट्रेनिंग चालू होती याच एरियात.
हां. इथे का?
हो, त्याच्यात S R T single rope technique ही जी झाडावर चढायची टेक्निक असते त्याच्यावर मुलांना प्रशिक्षण देत होते.
हां हां. हं, हं.
तर ते तुम्हाला बघायला मिळालं असतं. पण हो, झाडावरती सेफली कसं चढायचं, म्हणजे रिस्क वगैरे खूप
झाडावर चढायचं.
हं, हं.
कमी असते त्याच्यात चढायची.
मग चौकोन बांधलेला त्यातले असले काही असतील म्हणजे.
हो हो मी
हो, हा एक गण किरणने जो केलाय तो एक गण.
ती कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं आहेत तुम्ही सांगितले, ती वनौषधी सगळे तिथं
हो,
हो हो तेच.
ते तिथं फोटोत
सगळे औषध. हो.
हो हो.
बघितलं आपण.
सगळे औषधीच प्लांट आहे त्या चार पाच.
हे सगळे आता जे तुम्ही गोल गोल दिसतात त्याची यादी बनवलेले, ते एक एक गण आहे आणि प्रत्येक गण एका रोगावर उपयोगी असलेली झाडं आहेत वगैरे असं आहे.
हं, हं. हे सगळं असं आयुर्वेदिक.
त्या चौकोन गोल बनवलेला.
हो, मागे आम्ही पण थोडं ट्राय केलं
हं, हं.
म्हणजे गोलमध्येच येते का हे?
त्याची डायव्हर्सिटी वाढवायची.
ही झाडं काढायची ती गोलमध्ये येते ते.
पन्नास झाडं आम्ही लावली होती.
हो, गोल.
Okay okay.
गोलच्या कडेला लावलेली ती एक गण
हो,
हं, हं.
ते.
मोह ॲक्च्युली त्याच्या नावासारखंच आहे.
अरे गंमत. हां हां.
मोह असतो. मोह महाराष्ट्रात मेजरली अल्कोहोल प्रोडक्शनसाठी वापरला जातो.
हो हो.
जरी त्याचे औषधी गुण असले तरी लोकांना अल्कोहोल पाहिजे. हे तर हे मोहाचं झाड आहे, मधुका इंडिका सायंटिफिक नेम. तर हे महाराष्ट्रामध्ये जरी हे झाड थोडं औषधी असलं तरी मेजरली त्याला अल्कोहोल प्रोडक्शनसाठी वापरलं जातं. त्याची फळं येतात, गोड असतात खूप आणि जास्त शुगर असल्यामुळे अल्कोहोल प्रोडक्शनसाठी ते चांगले असतात. भरपूर साऱ्या अंडर डेव्हलप्ड पार्ट्समध्ये, जसं की पालघर वगैरे झालं किंवा तिकडे चंद्रपूर वगैरे झालं ईस्टर्न महाराष्ट्रामध्ये, तिथे या झाडाचं अल्कोहोल प्रोडक्शनसाठी खूप वापर होतो या झाडाच्या फळांचा. आणि मला शुअरिटी नाही आहे, पण म्हणूनच मे बी याचं नाव मोह पडलेलं आहे, कारण की लोकांना या झाडाचं मोह होतं.
हम्म. हम्म.
झाडावर ऑलमोस्ट एपेक्सला बसलेलं आहे. इथून लांब, एवढ्या लांबून तरी ओळखता येत नाही आहे मला की रेड वेंटेड आहे की रेड विस्कर्ड आहे. पण आहे. बर्ड डायव्हर्सिटी बऱ्यापैकी आहे कॅम्पसमध्ये.
हा.
अराऊंड दोनशे स्पीशीज सापडल्या जातात.
प्लांट्स आहे की म्हणजे बर्ड सगळ्या प्रकार असणार बर्ड.
दोनशे दोनशे प्लस ट्री स्पीशीज या गार्डनमध्ये लावलेल्या आणि overall throughout the year around sixty plus butterfly species आपल्याला आढळून येतात. तर इथे मोस्ट कॉमनली आपल्याला व्हाईट टायगर मिळतो, अजून स्ट्रिप टायगर दिसायला येतो, कॉमन मॉर्मॉय, कॉमन क्रो बहुतेक
प्रत्येक सीझनमध्ये वेगळे येत असतील.
सीझन वाईज वेगळे येतात.
येणार.
आता ॲक्च्युली सीझन संपला आहे, नाहीतर भरपूर येणार.
हां, सीझन असेल तर येणार.
पण इथे आलं, इथे नाही आहे ना, संपलं.
थोडं थोडं
ड्रॉप एवढंच येतं.
तेच ना.
हं.
आपण पुढे करत करत बघूया.
हं, पुढे.
अथर्व,
हे जे प्लांट आहे ह्या साईडला आपल्या पॅगोडा फ्लावर म्हणून, सायंटिफिक नेम आहे ते क्लिओट्रॉपियम इंडिकम.
हे
तर हे कॉमन मॉर्मॉन ते ब्लॅक कलरचं आपलं फुलपाखरू असतं, कॉमनली दिसतं,
हे कॉमन मॉर्मॉनसाठी नेक्टर प्लांट आहे.
हम्म.
इथे दिसत होतं बघा, अशी उडत होतं जस्ट.
त्यासाठी हे नेक्टर प्लांट आहे.
त्याच्यासाठी दिलं.
हो,
पाण्याची गोगल काही नाही खाल्ले, तसं होस्ट प्लांट नाही आहे आपल्या
हम्म.
नेक्टर प्लांट
बटरफ्लायचं. हे जे आहे फॉल्स अशोका, हे होस्ट प्लांट आहे. ह्याच्यावर कॉमन मॉर्मॉन, रेड पायरेट्स या बटरफ्लायचे एग्स असतात साधारण. नंतर आपली रान तुळस, इकडे इकडे तुळस, ते सोलॅनम
हे ना. हम्म.
नेक्टर प्लांट.
नायग्रम, रानवांग म्हणतो ना आपण ते छोटं डोरली, त्याचं आहे ते.
हां.
हे डिंडा, हे पण होस्ट प्लांट आहे.
नाव पण.
आपल्याकडे कॉमनली कोकणात सगळीकडं पावसाळ्यात उगवतं डिंडा. ह्याच्यावर जेव्हा ह्याला फ्लॉवरिंग येते तर बरेचसे बटरफ्लाय येतात नेक्टरसाठी.
हम्म.
नेक्टर प्लस होस्ट प्लांट आहे.
दोन्हीसाठी.
ते बघू शकता, ग्लासी टायगर आपल्याला दिसतात, ते नेक्टर फिडिंग करतात आणि जे काळं उडतं ते कॉमन मॉर्मॉन आहे.
कॉमन मॉर्मॉन, दुसरं ते ग्लासी टायगर.
ते
वरती छोटं तिकडे दिसतं का बघा, ते बघा ते पलीकडं ते
हां.
हम्म, हम्म, हम्म.
रेड पायरेट म्हणून, हे बघा हे ते
हे महाराष्ट्रातलं सर्वात छोटं, इंडियातलं सर्वात छोटं बटरफ्लाय आहे.
हे का? बरोबर.
बटर.
मॅक्झिमम एक सेंटीमीटर किंवा एक पॉईंट दोन सेंटीमीटरपर्यंत त्यांची ग्रोथ होते, त्यानंतर नाही. आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं बटरफ्लाय आपलं ब्लू मॉर्मॉनही आपल्या इथे आढ- आढळून येतं, पण ते त्याच्यावर जास्त हे नाही आहे, फ्रिक्वेन्सी कमी आहे.
फ्रिक्वेन्सी कमी आहे. गाणेरी कॅमेरा.
गाणे का?
हो.
हे स्कॅन केलं ना क्यू आर कोड, तुम्हाला इन डिटेल पूर्ण माहिती मिळेल त्या प्लांटची, कोणत्या बटरफ्लायला होस्ट आहे, कोणत्या बटरफ्लायसाठी नेक्टर आहे.
हां. त्या त्या प्लांटची.
हे आपले बालकुटी म्हणतो आपण त्याला, हे ते रेड पायरेट छोटं दाखवलं त्याच्यासाठी होस्ट प्लांट आहे.
हो, खाली.
हां,
त्याला मराठीत हळदी कुंकूही बोललं जातं, कारण की ते हळदी कुंकू आपण जसं लावतो तसं.
हळदी. तिकडं कसं आहे तळं?
हे ॲग्रो फॉरेस्ट्री म्हणून एक कन्सेप्ट आहे मत्स्यपालन, आणि त्याच्यात ॲक्वाकल्चर, ॲक्वा सिल्विकल्चर, मग त्याच्यात फॉरेस्ट्रीसोबत ॲक्वाकल्चर केलं जातं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आजूबाजूला फॉरेस्ट प्लांट्स लावले जातात आणि मध्ये तळं असतं आणि त्याच्यात मत्स्यपालन तयार होतं.
ही सगळी झाडं लावली ना आपण मोजमाप किती येतात?
मग त्याच्याने जी सिम्बायोटिक रिलेशनशिप तयार होते त्या झाडांमध्ये आणि प्लांट्समध्ये, आणि जसं जे काय फोलिएज वगैरे पडतं
पन्नास गण. एक जो वर्तुळ आहे तो एक गण, तिथं पन्नास गण म्हणजे इथं ॲक्च्युअल आपण पन्नास गण तयार केले
हम्म, हम्म.
ते त्या प्ला याला तळ्याला फर्टिलायझर
आणि एका गणात दहा झाडं लावलेली आहेत.
एका गाण्यामध्ये दहा.
वगैरे पडतं, फूड अवेलेबल होतं.
दहा झाडं लावलेली आहेत. तर त्या गणात ती जी दहा झाडं आहेत, हा जो रोग आहे एक, त्याच्यावरती त्यांची पानं, फुलं
प्लस झाडांची शेड असते, त्याच्यामुळे पाणी थंड राहतं, एन्व्हायरमेंट कूल राहतं आणि इव्हॅपोरेशन कमी होतं.
हम्म.
किंवा मुळे किंवा साल त्यापासून औषध निर्माण करून त्या एका रोगावर ते क्युअर करण्यासाठी वापर केला जातो.
त्यासोबतच तळं असल्यामुळे झाडांनाही पाणी मिळतं. म्हणजे ही खूप चांगली सिम्बायोटिक रिलेशनशिप तयार होते.
हे सगळे ऑल चरक संहितेमध्ये जे नमूद आहेत त्या सगळ्यांच्या झाडांची लागवड केलेली आहे.
एकूण पन्नास गण आहेत आणि आपणही या गार्डनमध्ये पन्नास गण बनवलेले आहेत.
त्याचं काय मेडिसिनसाठी हेतून नेले जातं का काय?
दिदे.
मग मग
हो, देतात त्यात रेसर आहे हे आपलं चरक गार्डन.
का?
तर कुणाला औषध वगैरे लागली काय तर येतात ते घेऊन जातात लोकल पीपल किंवा कुणाला माहीत असेल तर.
हा,
माहिती.
फिल्टर केली जातात. आपण
त्याला काय लावायचं म्हणलं तर बी का काय लागतं?
हो, बी नाही
बी सीड
सीड सीडवर जाणार.
तर मग प्लांट
सीड प्रोपगेशन.
थंडीवरती येत नसणार.
नाही.
हो,
थंडीवर लागवड असेल तर जास्त.
थोडं खाली येऊया आपण.
तुला सोडू
कोकम माहिती आहे ना सगळ्यांना?
हम्म.
कोकणात कोकम तर सगळ्यांनी ऐकलेलं आहे. कोकम कुठल्या कलरचं असतं?
हो.
रेड. हेही कोकमाचंच झाड आहे. तुम्ही पानं वगैरे बघाल तर वेगळी आहेत. त्याच्यामागे रिझन असं की हे लाल कोकम नाही, पिवळ्या कोकमाचे झाड आहेत.
हो.
त्याला फळं लागतात ती पिवळ्या कलरची येतात.
आलं त्याला फ्रूट्स.
पिवळ्या कलर.
आता ऑफ सीझन आहे, आता फळं नाही आहेत, म्हणजे आहेत पण ती अजून मोठी नाही झालेली आहे.
आहे ना.
पण ही जेव्हा पिकतात तेव्हा पिवळी होतात.
पिकल्यावर पिवळ्या कलर आहेत का आपण?
हो,
वा, काही फळीचं लागलंय त्याला.
हो, इथं आहे पिवळा कोकम.
हम्म.
त्याला खूप लागतं. ते बाहेरचे आहेत ना छोटी लाल कोकमची, त्याला.
हा हा.
झाड खूप फेमस भुत्याचं झाड आहे.
भूताचं.
भुत्या.
भुत्या हे पण थोडं स्केरी झालं,
हा.
त्याने त्याच्यावरच भुत्या पडले भूता.
पण
कोकणात एक गैरसमज आहे असा की हे झाड कसं आहे, ह्याचे पानं जे असतात ते वर्षभर गळ गळलेली असतात.
तुम्ही बघाल की हे
फक्त चार महिने जे पावसाळा आहे त्यातच पानं असतात. आता ही पानं सगळी गळून गेली, परत पुढच्या पावसाळ्याच्या वेळेसच येणार. तर त्यामुळे हे जरा रात्री भीतीदायक दिसतं झाड.
म्हणजे आता ही पाणी पडून जाणार सगळे.
हो.
हो
आणि चंद
आणि तू चंद्राचं काय बोलला ते सांग ना.
हा, तर हे तुम्ही बघाल की तेव्हा हे झाड खूप चमकतं
चंद्राचं जसं मून लाईट पडते तसं हे झाड असं चमकतं
रात्री अंधारात.
रात्री.
रात्री अंधार, त्यामुळे इथल्या लोकांना तसं.
आणि मग आधीच्या काळात कसं व्हायचं की लांबच्या डोंगरात वगैरे हे झाड दिसलं तर असं वाटतं की काहीतरी चमकते तिथे. आणि या झाडाचा शेप बघाल तुम्ही, एकदम असं पसरलेलं आहे, पानं वगैरे कमी दिसतात.
असतं वेग वेगळं आहे.
म्हणून मग लोकांचा असा समज होता की या झाडावर भूताचा वावर आहे, हे भूताचं झाड आहे.
म्हणून कोकणात याला भुत्या बोलतात आणि बहुतेक जी जुनी लोक वगैरे आहेत ती थोडं मानतात, लांबून जातात.
मानतात ह्याला. त्या म्हणजे
हम्म.
त्यामुळं काय झालं, वृक्षतोड खूप झाली ह्या झाडाची,
त्या श्रद्धे अंधश्रद्धेला थोडक्यात
तोडून टाकले.
तोडून खूप झाडं ही अशी तोडलेली आहेत.
मानता येईल. अंधश्रद्धाच म्हणायचं.
आणि आपल्या वेस्टर्न घाट्समध्ये नेटिव्ह प्लांट आहे, पण सध्या एक्सप्लॉयटेशन झालं आहे त्याचं, त्यामुळे कमी राहिले.
झाड दिस वरनं दिसते.
झाड दिसतंय.
दिसतं.
हा हा ते छोटे मोठे बांबू सगळे सर्व आहे बघ.
बांबू वेगळे प्रकारचे आहेत तिथे.
महाराष्ट्र बांबू युनिव्हर्सिटी आहे किंवा ते एग लेग असतात ना तसं त्यांचं भरपूर सारे बटरफ्लाय
हा हा. हा हा.
तर जवळ दुसरं बघण्यासारखं आहे काय? नाही. आता तुम्हाला वेळ असणार ना दोघाला.
नर्सरी आहे, चरण गार्डन म्हणून आहे.
मग आता.